नमस्कार, हितगुजमध्ये आपले स्वागत आहे. आज गाथा शौर्याची बाजीप्रभूंच्या पराक्रमाची या कथा मालिकेत आज आपण भाग सहा चक्रव्यूह भेदले हे पाहणार आहोत. भाग सहा चक्रव्यूह भेदले. महाराज गडाच्या नजीक पोहोचू लागले. सुर्वेचा प्रतिकार आता कमी झाला होता. गड गाठण्याकरिता महाराज आपल्या फौजेनिशी गडाच्या दिशेने धावत होते. एकीकडे महाराज गड जवळ करत होते तर दुसरीकडे बाजीप्रभू ग्लानी येऊन पडले होते. ग्लानीत असलेल्या बाजींनी विचारले, इशारतीची तोफ झाली का? सगळ्यांच्या नकारार्थी माना हलल्या. ते पाहून बाजी शुद्धीवर आले. तोफ झाली नाही? महाराज गडावर पोहोचले नाहीत? तोफ झाली नाही तर हा बाजी मरतो कसा? आम्ही महाराजांना वचन दिले आहे, रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत बाजी खिंड लढवणार म्हणत बाजी उठू लागले. मावळ्यांनी त्यांना अडवलं पण बाजी म्हणाले, तोफ झाली नाही आणि बाजी मरतो कसा? आणि यावेळेला हातात विटा घेऊन बाजी परत खिंडीत उभे राहिले. शत्रूशी झुंज देऊ लागले. जणू काय बाजी यमाला दरडावून सांगत होते. अरे यमराजा, अजून तोफ झाली नाही. आमचे महाराज गडावर पोहोचले नाहीत. जोपर्यंत इशारतीची तोफ घुमत नाही तोपर्यंत हा बाजी खिंड सोडून तुझ्यासोबत येणार नाही. महाराजांनी सुर्वेचा बीमोड करून विशालगड गाठला होता. महाराज गडाच्या महाद्वारातून प्रवेश करताच गडाचे किल्लेदार त्यांना सामोरे गेले. किंचितही वेळ वाया जाऊ न देता महाराजांनी किल्लेदाराला आज्ञा केली, किल्लेदार, तोफांस बत्ती द्या. आमचे बाजी फुलाजी खिंड लढवत आहेत. तोफांचे आवाज ऐकल्याशिवाय आमचे मावळे खिंड सोडणार नाहीत. तोफ डागा. महाराजांच्या आदेशानुसार किल्ल्यावरून तोफांना बत्ती देण्यात आली. आणि लढता लढताच बाजींच्या कानावर तोफांचा आवाज ऐकू येऊ लागला. पहिली तोफ, दुसरी तोफ, तिसरी तोफ, धडाम धुडूम करत तोफा गरजल्या आणि बाजी तोफांचा आवाज कानी येताच प्रसन्न झाले. महाराज गडावर पोहोचले. आता बाजी मरावयास मोकळा झाला. एवढ्यात समोरून बाजींच्या शरीरावर तलवारींचे वार झाले. बाजींचे शरीर पूर्ण रक्तबंबाळ झाले होते. एकवीस प्रहर घेतलेल्या अपार कष्टाचे सार्थक झाले होते. पूर्णपणे थकलेले बाजी शत्रूचा वार होताच कोसळले. बाजी कोसळले जणू काय स्वराज्याचे बुरुजच ढासळले. बाजी पडलेले पाहताच यवनी सैन्याला जोर चढला. त्यांनी प्रचंड हल्ले चढवले आणि एक एक मावळा गतप्राण होऊन पडू लागला.
पण खिंड कोणी सोडत नव्हता. मावळे आता थकले होते. रक्ताने माखलेले मावळे एक एक करीत पडू लागले. पण मनगटात जोर असेपर्यंत कोणीच हटले नाही. जिद्द सोडली नाही. आणि मावळ्यांच्या शरीराचे चिंधड्या चिंधड्या करीत सिद्दी मसूद विशाळगडाकडे दौडू लागला. तीनशे मावळ्यांची बांदल सेना आपल्या बाजीप्रभू आणि फुलाजी प्रभूंच्या नेतृत्वाखाली अखंड झुंजली. महाराज विशाळगडावर पोहोचेपर्यंत गनिम टिचभरही खिंड ओलांडणार नाही याची जबाबदारी आपली. माझ्या बांदल मर्दांनो, आपल्या छातीचा कोट बांधून गनिमाला खिंडीतच थोपवणे. बाजींचे हे एकच वाक्य मावळ्यांच्या कानात शेवटपर्यंत घुमत होते. महाराजांना वाचवण्यासाठी बाजींनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अंधारात कुडूप होत चाललेल्या स्वधर्म आणि स्वराज्याला बाजींनी आपल्या बलिदानाच्या ज्योतीने प्रकाशमय केले. बाजींच्या रक्ताने खिंड पावन झाली. आणि खिंडीला बाजी, फुलाजी प्रभू आणि त्यांच्या तीनशे मावळ्यांच्या स्वामिनिष्ठ रक्ताचा अभिषेक झाला.
जय जिजाऊ, जय शिवराय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.